तर झालं काय बघा, मी हे कोरोनापासून चालू करतो आहे, पण कधी व्हिडिओ टाकायचं का आलं नाही. पण आजकाल एवढे व्हिडिओ बनवतात तर म्हटलं आपण पण टाकायला चालू करूया म्हटलं. पण त्याच्यात सांगायची गोष्ट अशी झाली की मी हे गेले एक दीड वर्ष होत आले बघा, मी न टिफिन चालू केला होता आणि स्वतःच मी तीन कपाचा जो टिफिन येतो आहे बघा, तो मी न त्या टिफिनमधून मी लोकांना जेवण देत होते. पण त्याच्यामधले एक माणूस असा होता की त्यानं दुई दोन महिने पंधरा दिवसाचं काय पैसे पण दिला नाही आणि तो डबा पण तो घेऊन तिथून खाली करून तो गेला. आणि ते आम्हाला नंतर समजलं, तो आमचा फोन पण उचलत नाहीत ना मॅसेज पण करत आहे. म्हणून मी एक केले बघा, आता यांना सांगितलं जे पण कोणी असतील बघा मेसला, त्यांचं त्यांनी टिफिन आणून मला द्या, म्हणजे जेणेकरून मी तुम्हाला टिफिन बांधून देईन. पण आत्ताचे हे आहेत की आम्हाला भांडी घासायला लागतात आणि तुम्ही आम्हाला पेपरामधून किंवा कागदामधून द्या, असंच त्यांचं आहे. मी कंटेनरमधून पण त्यांना द्यायचा प्रयत्न करतो आहे, पण त्यांचं असतं की आम्हाला पिशवीतून द्या. पण मला पिशवी पण आणणं शक्य नाही आहे, कारण की त्यालासुद्धा ते एक्स्ट्रा मला पण पैसे घालावं लागतील यासाठी. म्हणून मी माझ्या घर घरातले कंटेनर आहे तेच देते. आणि ही मुलं अशी आहेत की नाही, ही टिफिन स्वच्छ पण करून देत नाहीत, मलाच टिफिन स्वच्छ करा करावं लागतं. तुम्ही खाताय आणि ते नंतर तुम्ही तसंच देताय, तर हे चांगलं वाटत नाही. तर तुम्हीच सांगा आता ह्याच्यावर मी काय बोलू. आणि असे जे तिघा चौघांचे टिफिन होते, तुम्ही बघू शकता वेगवेगळं असे त्यांना लागतं जेवण, त्यासाठी मी वेगवेगळं असं बनवते. आणि आता मी पेपर प्लेटमधूनच नाश्ता द्यायला बघते आणि कंटेनरमधून जेवण द्यायला बघते, कारण की असा हा अनुभव माझ्यासोबत झाला होता यासाठी. चला लवकर सबस्क्राईब करा.